नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरात आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जनतेची लक्ष्मीचा साज खरेदी करण्यासाठी गर्दी, मार्केटमध्ये चहलपहल जास्त दिसून येत आहे. आमच्या चॅनलने टिपलेले काही छायाचित्र व दुकानदारांची खास मुलाखत. सध्या लक्ष्मीचा साज खरेदीवर फरक काही आहे का हे जाणून घेण्यासाठी दुकानदारांचे काय म्हणणे आहे ते आपण ऐकूया. तसेच आज लक्ष्मीचा साज घेऊन जाण्यासाठी जोगवाडा येथून जिंतूरला निघाले, पण आतमध्येच गाडीसमोर मोकाट कुत्र्यांचा झुंड अचानक पळत आल्याने गाडी घसरली, व्यक्ती जखमी झाले. जिंतूर ग्रामीण रुग्णालय येथे आल्यावर त्यांची डॉक्टर परिहार मॅडमने तपासणी करून उपचार केले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. सर, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये आता सध्या गणपती बसलेत आणि लक्ष्मीचे सुद्धा या ठिकाणी तुम्ही साज केला आहे. या ठिकाणी सध्या लक्ष्मीची खरीदारी कशी काय आहे?
आजच्या सिच्युएशनमध्ये पाणी बघता शेतकरी वर्ग हा हवालदिल असल्याने यंदाची खरेदी ही थोडी मंदावली आहे दरवर्षीप्रमाणे. तरी देखील बरेचसे शेतकरी वर्ग हा जास्त असल्यामुळे आपला जो पूर्ण वर्ग आहे इथला तो आपल्याकडे खरेदीसाठी येतोय आजूबाजूतल्या एकशे ब्याण्णव खेड्यामधून जिंतूर तालुक्यामध्ये. त्या हिशोबाने सगळीकडे व्यवस्थित खरेदी करत आहेत शेतकरी वर्ग. नवीन लग्न झालेल्यांसाठी सुद्धा खरेदी, महालक्ष्मी मखर पडदे यांची सुद्धा खरेदी करायसाठी आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये लांबून लांबून शेतकरी वर्ग येत असतो. तसेच आमच्याकडे सगळ्या प्रकारचे अमरावती मॅट जोड, उभा जोड, मखर पडदे, अस्तरवाले, डिझाईनवाले, वर्कवाले ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध, तेही योग्य किमतीमध्ये ठेवलेले आहेत होलसेल रेटमध्ये.
हा, सर, या या मूर्तीची या ठिकाणी कसे?
आपल्याकडं ह्या उभा जोड आहे, ह्यामध्ये चेहरे वेगळे होणारे, हातपाय वेगळे होणारे, ह्या सर्व नमुन्याच्या महालक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच आपल्याकडे
हां
आमच्याकडे तसंच उभ्या जोडाप्रमाणे महालक्ष्मीचे अमरावती मॅट जोड, त्यानंतर चंद्रकोरमध्ये मॅट जोड हे सर्व उपलब्ध आहेत. ह्यामध्ये आपल्याकडं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळे नक्षीदार केलेले सर्व मुकुटे उपलब्ध आहेत. तरी एक वेळ अवश्य आमच्याकडे येऊन आपण.
तर आपल्या दुकानाचं नाव आणि पत्ता असं सांगा, म्हणजे दर्शकांना आपल्या दुकानावर येण्यासाठी काहीतरी.
आमच्या दुकानचं नाव श्री संत सावता फर्निचर आहे, दत्ताभाऊ काळे यांचे, छत्रपती शिवाजी महाराज चौक, येलदरी रोड, जिंतूर, किसान मशिनरीच्या समोर.
मी लक्ष्म्याचं सामान घ्यायसाठी येऊ लागलो इकडं जिंतूरला, तर ते कुत्रे दोन चार जण आले कुत्रे आणि समोर उभी करताना गाडी थोडंसं पडलो होतो आम्ही, म्हणजे घासला गेलो थोडं.
प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.